हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंतीविषयी आपण पाहणार आहोत की दत्त जयंतीचा मुहूर्त काय आणि महत्त्व काय, पूजा कशी करावी. तर दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे. दत्त हा केवळ विष्णूंच्या अंशाने जन्मलेला असून आलेला नसून त्यांच्या ठाई ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचेही अंश प्रकटलेले आहेत. तर सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत दत्तजयंती कधी आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे, भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून दत्तजयंती साजरी केली जाते. दत्तजयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी दत्तजयंती वार मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने दत्तजयंती साजरी केली जाते. हा दत्त दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रे म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी कथा आपण आज पाहूया. श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसुया यांचा पुत्र व विष्णूंचा सहावा अवतार आहेत. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवणी केली, आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा. तिन्ही लोकांनी तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली व देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या पोटी जन्मास आले. श्री दत्त जन्माची ही एक कथा ब्रह्मण पुराणात आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी.
देवाच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाले. तर आता आपण दत्त जयंतीचे महत्त्व काय हे पाहूया. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वांचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. तर दत्तजयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे ते आपण पाहूया. दत्त किंवा दत्तात्रेय हा विष्णुदेवांचा सहावा अवतार मानला जातो. दत्त जयंतीनिमित्त गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर इत्यादी दत्तांची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच अनेक लहान मोठ्या दत्त मंदिरात दत्तजयंती दिवशी विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली जाते. विविध कार्यक्रमाचे आयोजन या दिवशी केले जाते. सायंकाळी दत्तांचा पालखी सोहळा साजरा केला जातो. तर दत्त जयंतीच्या गुरु गुरुचरित्र या पवित्र ग्रंथांचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी देखील केले जाते. चला तर मग जाणून घेऊ दत्तजयंती कशी साजरी करावी. दत्तगुरू हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दत्तजयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा कोणताही विधी आढळून येत नाही. परंतु दत्त जयंतीच्या सात दिवस आधी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यास सुरुवात केली जाते. यालाच गु गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात. भरपूर बायका गुरुचरित्रांचे पारायण सात दिवसा पहिलेच सुरुवात करत असतात. तर आणि या दिवशी समाप्ती असते. दत्त मंदिरांमध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जाते. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्यांचा प्रसाद वाटप केला जातो. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूंचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. दत्त जयंतीला कोणता मंत्र म्हणावा तर दत्तगुरूचे सर्वच मंत्र हे जवळपास शक्तिशाली आणि प्रभावशाली स्वरूपाचे आहेत. मनशांती, संकटनाश, बाधानाश, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, योगसिद्धी, रोगनाश, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यांवर दत्तगुरूंचे अनेक मंत्र आहेत. केवळ दत्तगुरूंचे दर्शन घेतल्याने सुद्धा जीवनात सर्व काही चांगले घडून लागते. दत्ताच्या नावाने स्मरण सततच करत राहावे, परंतु विशेष करून अमावस्या आणि पौर्णिमेला दत्त जयंतीला दत्ताच्या नावाची माळ अवश्य जपावी.
दत्तपौर्णिमा अर्थात दत्त जयंतीला दत्तात्रेयांचे दोन शक्तिशाली महामंत्र श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या मंत्राचा जप केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात व उन्नतीचे नवीन मार्ग सापडतात. तर दत्ताचे चोवीस गुण व गुरु. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूंमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. तर त्यांच्या गुरूंची नावे म्हणजे पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगळा, वैश्य, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकार असे चोवीस गुरु दत्तगुरूंचे आहेत. दत्तांचे प्रमुख अवतार म्हणजे श्रीपाद श्रीपाद श्री श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री भालचंद्र महाराज असे सहा दत्तांचे अवतार आहेत. दत्तात्रेयांचे सोळा अंश अंशात्मक अवतार म्हणजे योगीराज अत्रिवरद दत्तात्रेय, कालाग्निशमन, योगी जनवल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्री मायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देव देवदेव दिगंबर, कृष्ण श्याम कमलनयन हे दत्तात्रेयांचे सोळा अवतार अंश अंशात्मक होते. तर याप्रमाणे दत्तात्रेयांचे अंश अंशात्मक, त्यांची वेगळी वेगळी प्रमुख अवतारे आणि त्यांचे गुण, गुरु या प्रकारे आहेत. तर आपण सर्वांनी आपल्या घरच्या घरी देखील दत्तजयंती साजरी करू शकतो. आणि अगदी आपण आपल्याकडे जर समजा दत्तांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर पांढरे वस्त्र पा पाटावरती ठेवून त्यावरती मूर्तीला स्थापन करून आपण काही गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे व पांढरे व फुलं त्यांना धूप दीप दाखवून आपण त्यांचा जन्मदिवस साजरा करायचा आहे. मुख्य म्हणजे जर सुंठवड्याचा प्रसाद तुम्ही केला तर अतिउत्तम. आणि या प्रकारे आपल्याला दत्तजयंती साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.